मानव युवा शक्ती फाउंडेशन कडून महाआरती व प्रसादाचे वाटप. दिनांक 24 सप्टेंबर 2025ला सायंकाळी 6 वाजता जैताई माता देवस्थान येथे मानव युवा शक्ती फाउंडेशनतर्फे महाआरती व प्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या धार्मिक कार्यक्रमाअंतर्गत संघटनेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते आणि भाविकांना या आयोजनात सहभाग दर्शवला व माता जैताई यांचा जयघोष करत सर्वांनी माता जैताईला आदर व सन्मानाने नमन करून तिची भक्तिभावाने पूजा करण्यात आली. फाउंडेशनच्या वतीने अध्यक्ष सुरेंद्र निब्रड व त्यांच्या पत्नी मनीषा निब्रड यांच्या हस्ते महाआरती संपन्न झाली. त्यानंतर फाउंडेशनच्या वतीने प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष सुरेंद्र निब्रड, मार्गदर्शक गजानन वाढई सर, सुमित्राताई गोडे, मनीषाताई निब्रड, प्रसिद्धी प्रमुख सुरेश चाटे, डॉक्टर विनोद कुमार आदे इतरांची उपस्थिती होती. अनेक भाविक भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतला. वणीच्या श्री जैताई माता देवीचा महाआरतीचा मान मिळणे हे परम भाग्याचे प्रतीक आहे. याने व्यक्तीला देवीची कृपा प्राप्त होते, वर्षभर ऊर्जा मिळते आणि संपूर्ण कुटुंबाला सकारात्मकतेचा अनुभव येतो असे मानले जाते. देवीची आरती करण्याचा मान मिळणे हे तिच्या कृपेचे प्रतीक मानले जाते. यामुळे व्यक्तीला देवीचे आशीर्वाद लाभतात अशी आख्यायिका आहे. नवरात्री उत्सवांमध्ये श्री जैताई माता देवीच्या आरतीचा मान मिळणे हा भक्तांसाठी एक विशेष आनंद आणि उत्साह असतो असे मानले जाते. या ठिकाणी या देवस्थानाचे अध्यक्ष माधवराव सरपटवार यांच्या विविध कार्याची दखल घेऊन यावर्षीचा श्री जैताई माता मातृगौरव पुरस्कार दिग्गजांच्या उपस्थितीत सरपटवार यांना प्रदान करण्यात आला. यावेळी मानव युवा फाउंडेशनच्या वतीने माधवराव सरपटवार यांचे स्वागत व सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्ष सुरेंद्र निब्रड, मार्गदर्शिका मनीषाताई निब्रड, प्रसिद्धी प्रमुख डॉक्टर विनोद कुमार आदे यांनी माधवराव सरपटवार यांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. WANI NEWS EXPRESS bureau report.
Wani येथील आई जैताई नवरात्रोत्सव म्हणजे वणीकरांसाठी एक पर्वणी असते. अत्यंत भक्तिभावाने 9 दिवस या ठिकाणी विविध कार्यक्रम चालतात. आज सायंकाळी या ठिकाणी मानव युवा शक्ती या संस्थेच्या वतीनं या ठिकाणी अतिशय भक्तिभावाने आरती करण्यात आली आणि आरती केल्यानंतर या ठिकाणी येणाऱ्या भक्तांना या प्रसादाचं वाटप या ठिकाणी सुरू आहे. दररोज सकाळी आणि संध्याकाळी या ठिकाणी भक्तगणांकडून प्रसादाचं वाटप होतं, सायंकाळी होतं आणि संध्याकाळी होतं आणि 9 दिवस अत्यंत भक्तिभावाने या ठिकाणी मा जैताई देवीची प्रार्थना केली जाते आणि रोज संध्याकाळी या ठिकाणी विविध अशा प्रकारच्या कार्यक्रमांची सुद्धा रेलचेल असते. यावर्षी बडवे यांच्या कीर्तनाचा लाभ सर्वांना मिळणार आहे.